नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Agnipankh Classes Murud या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, यावर्षी नवोदयचा अभ्यास करण्यासाठी खूपच कमी वेळ आहे आपल्याकडे. यावर्षी तेरा डिसेंबरला नवोदयची परीक्षा होणार आहे. त्यामुळे या कमीत कमी वेळेमध्ये चांगला अभ्यास करण्यासाठी आमच्या या Agnipankh Classes Murud या यूट्यूब चॅनलवर गणितामधील आणि बुद्धिमत्तेमधील सर्व व्हिडिओ तयार करून टाकलेले आहेत. त्यामध्ये काही व्हिडिओ आपल्या गेल्या वर्षी राहिलेले आहेत. त्यामुळं आपण आज आपण दुसऱ्या प्रकरणातील संख्यावरील मूलभूत क्रिया या प्रकरणातील स्वाध्याय दोन पॉईंट चार हा व्हिडिओ आपण आज बघणार आहोत. चला तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण पहिलं उदाहरण पाहू. तर या ठिकाणी बघा, पुढील संख्या चढत्या भाजणीत आणि कंसात शब्द दिलेला आहे मांडणीत लिहा. याचा अर्थ असा आहे की दिलेल्या ज्या संख्या आहेत त्या चढत्या क्रमाने लिहा असं या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे. तर बघा, या ठिकाणी संख्या अठ्ठ्याण्णव हजार दोनशे तीस, अठ्ठ्याण्णव हजार तेवीस, एकोणनव्वद हजार तीनशे वीस, अठ्ठ्याण्णव हजार बत्तीस अशा प्रकारच्या चार संख्या दिलेल्या आहेत. या ठिकाणी आपल्याला चढता क्रम लावायचा आहे. मग कोणत्याही संख्यांचा जर चढता क्रम लावायचा असेल तर सर्वात लहान जी संख्या आहे ती संख्या आपल्याला अगोदर लिहायची आहे, त्यानंतर त्याच्यापेक्षा मोठी, त्याच्यापेक्षा मोठी आणि एकदम शेवटला सर्वात लहान संख्या लिहायची आहे. मग त्यावेळी या ठिकाणचा चढता क्रम तयार होतो. तर या ठिकाणी बघा, अठ्ठ्याण्णव हजार, अठ्ठ्याण्णव हजार आणि अठ्ठ्याण्णव हजार या तिन्ही संख्येच्या या तिन्ही संख्यांची सुरुवात बघा अठ्ठ्याण्णव हजार अठ्ठ्याण्णव हजारने झालेली आहे. फक्त एकच संख्या आहे एकोणनव्वद हजार. मग ही या चारीपैकी सर्वात लहान संख्या एकोणनव्वद हजार. या ठिकाणी आपण संख्या लिहून घेऊ, एकोणनव्वद हजार तीनशे वीस. मग यापेक्षा किंचित थोडी मोठी असणारी, आता या तीन संख्यापैकी बघा, तीन संख्यापैकी एकोणनव्वद हजार तीनशे वीस पेक्षा मोठी कोणती आहे आणि या तिन्हीपैकी सर्वात लहान कोणती आहे हे आपल्याला शोधायचं. या ठिकाणी बघा, अठ्ठ्याण्णव हजार या तिन्हीमध्ये सेम आहे. या ठिकाणी बघा दोनशे तीस आहे, या ठिकाणी अठ्ठ्याण्णव हजार तेवीस आहे फक्त, आणि या ठिकाणी अठ्ठ्याण्णव हजार बत्तीस आहे. मग या तिन्हीपैकी सगळ्यात लहान कोणती आहे? अठ्ठ्याण्णव हजार तेवीस. तेवीस पेक्षा मोठी कोणती आहे? अठ्ठ्याण्णव हजार बत्तीस. आणि एकदम सर्वात लहान संख्या कोणती आहे? आठ अठ्ठ्याण्णव हजार दोनशे तीस, अठ्ठ्याण्णव हजार दोनशे तीस. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी सर्वात लहान संख्या सुरुवातीला आणि सर्वात मोठी संख्या शेवटी येत असते, यालाच चढता क्रम असे म्हणत असतात. चला या ठिकाणी दोन नंबरचं उदाहरण आहे. आठ, दहा व बारा या तिन्ही संख्यांनी निशेष भाग जाणारी मोठ्यात मोठी तीन अंकी संख्या कोणती ते या ठिकाणी आपल्याला विचारलेलं आहे. तर आपण या ठिकाणी सुरुवातीला काय करायचं आहे, आठ, दहा आणि बारा यांचा लसावी काढायचा आहे. मग या ठिकाणी लसावी काढण्यासाठी आपण दोन न भाग देऊ. बे चोक आठ, बे पंचे दहा, बे सकून बारा. या ठिकाणी अजून दोन न भाग देऊ आपण. बे दोन्ही चार, पाच जशाला तसे, बे त्रिक सहा. या ठिकाणी तिन्ही संख्या मूळ आलेली आहेत, म्हणजे या सर्व संख्यांचा काय करायचा, गुणाकार करायचा. त्यावेळेस आपल्याला काय मिळतो, लसावी मिळतो. तीन गुणुले पाच गुणुले दोन, तीन गुणुले पाच गुणुले दोन, नंतर या दोन गुणुले दोन, दोन गुणुले दोन, तीन पाची पंधरा, पंधरा दोन्ही तीस, तीस दोन्ही साठ आणि साठ दोन्ही एकशे वीस. तर एकशे वीस ही या ठिकाणी आपल्याला लसावी मिळालेला आहे. मग एकशे वीसच्या पटीत असणारी संख्या, एकशे वीसच्या पटीत असणारी तीन अंकी संख्या कोणती आहे या ठिकाणी आपल्याला शोधायचं आहे. एकशे वीसच्या पटीत असणारी नऊशे नव्या नऊशे नव्वद या ठिकाणी नाही, नऊशे पंच्याहत्तर पण एकशे वीसच्या पटीत नाही, नऊशे साठ बघा, नऊशे साठला एकशे वीसने भाग जातो, शून्य शून्य कॅन्सल, बारा आठ शहाण्णव, या ठिकाणी आठ उत्तर येते. याचा अर्थ एकशे वीसच्या पटीमध्ये कोणती संख्या आहे तर नऊशे साठ ही संख्या आहे. म्हणून आठ, दहा, बारा या तिन्ही संख्यांनी निशेष भाग जाणारी मोठ्यात मोठी संख्या नऊशे साठ आहे. पर्याय क्रमांक तीन. या ठिकाणी तीन नंबरचं उदाहरण आहे. एकोणनव्वद गुणुले पंधरा अधिक अकरा गुणुले पंधरा वजा पाचशे सोडवल्यावर मिळणारे उत्तर या चार पर्यायापैकी कोणते आहे या ठिकाणी आपल्याला विचारलेलं आहे. मग सुरुवातीला काय करावं लागेल आपल्याला, एकोणनव्वद गुणिले पंधरा परत अकरा गुणिले पंधरा या दोघांची बेरीज करून त्यामधून पाचशे वजा करावे लागतील, त्यावेळेस याचं उत्तर येणार आहे. परंतु हे करण्यासाठी खूप अवघड आणि वेळखाऊ आहे, आपल्याला गणित एका मिनिटाच्या अगोदर करायला पाहिजे, त्यामुळे याच्यासाठी आयडिया लक्षात ठेवा. मग या ठिकाणी बघा सेम अंक कोणता आहे, पंधरा आहे. मग या ठिकाणी गुणाकार आहे, मग गुणाकार करत असताना काय करायचं, जो सेम अंक आहे तो कॉमन काढायचा पंधरा, आणि या ठिकाणी कंसामध्ये म्हणजे गुणाकार आहे तर पंधराच्या आणि कंसाच्या मध्ये गुणाकाराचं चिन्ह असते. या ठिकाणी एकोणनव्वद अधिक अकरा हे राहिलेले जे दोन अंक आहेत एकोणनव्वद आणि अकरा या दोघांची बेरीज करायची, कारण इथं बेरजेचं चिन्ह आहे. त्यानंतर वजा पाचशे, या ठिकाणी बघा पंधरा गुणुले एकोणनव्वद आणि अकरा किती होतात, शंभर होतात, वजा पाचशे. या ठिकाणी अगोदर गुणाकार करायचा असतो, शंभर गुणिले पंधरा पंधराशे वजा पाचशे बरोबर. या ठिकाणी पंधराशे मधून पाचशे गेल्यानंतर किती राहणार आहेत, एक हजार राहणार आहेत. मग पर्याय क्रमांक सी, तीन नंबरचा पर्याय एक हजार. चला या ठिकाणी बघा एक लाख तीस हजार चारशे एकोणतीस भागिले तेरा या पदवलीला सोपे रूप द्या, म्हणजे हे गणित सोडवा अशा प्रकारे सांगितलेलं आहे. एक लाख तीस हजार चारशे एकोणतीस भागिले तेरा. चला या ठिकाणी बघा तेरा एक तेरा, तीन मधून तीन गेले शून्य, एक मधून एक गेला शून्य, वरती घेतला झिरो. मग झिरोला भाग जात नाही म्हणून या ठिकाणी झिरो लिहिला. परत या ठिकाणी चार घेतले, चारला पण भाग जात नाही त्यामुळे या ठिकाणी झिरो. परत दोन घेतले, मग आता तेराच्या पाढेत बेचाळीस आहेत का? नाहीत. मग या ठिकाणी तेर त्रिक एकोणचाळीस, तेर त्रिक एकोणचाळीस वजा बेचाळीस मधून एक एकोणचाळीस गेल्यानंतर बारा मधून नऊ गेले तीन राहिले, हातचाला एक झिरो. या ठिकाणी हे नऊ घेतले, मग तेराच्या पाढेत तेर त्रिक एकोणचाळीस, तेर त्रिक एकोणचाळीस, या ठिकाणी बाकी झिरो झिरो राहिलेली आहे. मग या ठिकाणी उत्तर काय आलेलं आहे? दहा हजार तेहतीस, दहा हजार तेहतीस, पर्याय क्रमांक एक या ठिकाणी उत्तर आलेलं आहे. या ठिकाणी पाच नंबरचं उदाहरण आहे. मोटारींच्या एका पार्किंगमध्ये चौदा रांगा आहेत. प्रत्येक रांगेत गाड्या उभ्या करण्यासाठी चारशे वीस जागा आहेत. रांगा किती आहेत? चौदा, आणि एका रांगेमध्ये चारशे वीस जागा आहेत. तर पार्किंगमध्ये गाड्या उभ्या करण्यासाठी एकूण किती जागा आहेत? बघा, एका रांगेमध्ये चारशे वीस जागा आहेत, एकूण रांगा आहेत चौदा, तर एकूण जागा किती आहेत या ठिकाणी आपल्याला विचारलेलं आहे. मग या ठिकाणी आपल्याला करायचंय काय, फक्त या दोघांचा गुणाकार करायचा आहे. म्हणजे एका रांगेमध्ये चारशे वीस जागा, तर चौदा रांगेमध्ये किती जागा असतील? चारशे वीस गुणिले चौदा, चौदा शून्य शून्य, चौदा दोन्ही अठ्ठावीस, हातचे आले दोन, चौदा चौक छप्पन आणि दोन अठ्ठावन्न. अशा प्रकारे उत्तर आलेलं आहे. पाच हजार आठशे ऐंशी जागा असतील. पाच हजार आठशे ऐंशी पर्याय क्रमांक दोन बी. अशा प्रकारे उत्तर पाच हजार आठशे ऐंशी. चला या ठिकाणी सहा नंबरचं उदाहरण आहे. एका शाळेत सातशे चार डेस्क बावीस वर्गात ठेवायचे आहेत. जर प्रत्येक वर्गात ठेवण्याच्या डेस्कची संख्या सारखीच असेल, म्हणजे प्रत्येक वर्गात सारखेच समान संख्या असलेले डेस्क ठेवायचे आहेत. एकूण डेस्क आहेत सातशे चार आणि वर्ग आहेत बावीस, तर एका एका वर्गामध्ये किती किती डेस्क आपल्याला समान संख्येमध्ये ठेवावे लागतील ते या ठिकाणी विचारलेलं आहे. मग या ठिकाणी काय करायचं, या ठिकाणी आपण गुणाकार केला तर या ठिकाणी आपल्याला भागाकार करायचा आहे. सातशे चार भागिले बावीस. बघा या ठिकाणी सातशे चार भागिले बावीस, बावीस त्रिक सहासष्ट, चार, दहा मधून सहा गेले चार राहिले, हातचाला एक, सात मधून सात गेले झिरो, या ठिकाणी चौवेचाळीस, बावीस दोन्ही चौवेचाळीस.
बघा या ठिकाणी किती आलेलं आहे उत्तर, बत्तीस आलेलं आहे. पर्याय क्रमांक एक, प्रत्येक वर्गामध्ये बत्तीस बत्तीस डेस्क ठेवावे लागतील, त्यावेळेस बावीस वर्गामध्ये बरोबर डेस्क होतील. चला तर विद्यार्थी मित्रांनो, या स्वाध्यायामधलं शेवटचं आणि सात नंबरचं गणित आहे. एका संख्येमधून तिच्या अंकाची बेरीज वजा केली तर त्यातून मिळणाऱ्या संख्येला नेहमी भाग जाऊ शकतो. दोनने जाऊ शकतो का पाचने जाऊ शकतो का आठने जाऊ शकतो का नऊने जाऊ शकतो, या ठिकाणी आपल्याला विचारलेलं आहे. एका संख्येमधून तिच्या अंकाची बेरीज म्हणजे समजा ती संख्या दोन अंकी असेल, मग त्या दोन समजा एखादी संख्या आपल्याला समजायची, या ठिकाणी आपण ती संख्या पंच्याहत्तर समजू, पंच्याहत्तर एक एक संख्या आपण पंच्याहत्तर समजू, त्या अंकांची बेरीज वजा करायची. सात आणि पाच बारा, सात अधिक पाच किती बारा, त्या अंकांची बेरीज ह्याच्यामधून वजा करायची आहे. या अंकांची बेरीज त्यातून मिळणाऱ्या संख्येला कोणत्या संख्येनं भाग जाईल. आता पाच मधून दोन गेले तीन, सात मधून एक गेला सहा, मग या ठिकाणी त्रेसष्ट आलेला आहे. या त्रेसष्टला कोणत्या संख्येनं भाग जाईल, दोनने जात नाही कारण विषम संख्या आहे, पाचने पण जात नाही, आठने पण त्रेसष्टला भाग जात नाही, भाग जातो नऊने, म्हणून पर्याय क्रमांक या ठिकाणी डी नऊने भाग जातो. चला तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Agnipankh Classes Murud या आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच प्रकारचे तुम्ही पाहिलेला व्हिडिओ तुमच्या वर्गातील जे नवोदयचा अभ्यास करत आहेत त्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.